तुम्ही पाच मॅच हारलेल्या, आता सहावी मॅच चालू आहे.
मला माहितच नाही की बॅट्समॅन की खैस आवडा बेकार मारतो साला, साली मारू शकतो ना.
बाकी गेला बोला ही टाक पहिले. नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही टर्फला खेळायला आलो. आज आम्ही आले होता, आमची टीम पर्री आहे. आम्ही टॉस हारल्यावर आमची बॅटिंग आली. बघू आता काय होतं. टर्फ एक नंबर आहे. तर आमची बॅ बॅटिंग आहे. बघू किती रन होता आणि किती रन चेस होता.
आधी हाताने बॉल नाही होत दोन.
धोनी पहिला बॉल, पहिला बॉल, पहिला विकेट.
मध्ये बोलले स्वतः इज्जत नको घालू आला.
मला तर नाही वाटत पहिला बॉलला पहिला विकेट भेटेल. एक लागले, एक आहे,
आय आय दोन रे, तिसरा बांबू, ए तिसरा बांबू.
त्यांच्या भांगली चालले पट्टीचा नो का नाही नो. यावी यावी तन कमी ना शिवाय जास्त देतात. सगळं गुड्ड्या बघा, गुड्ड्या बघा. ते कॅमेरा येत नाही तर.
व्हिडिओ मागून घ्यायला लागतं.
जाटा.
ए मी आहे बघ काय इथं उमेश. सगळी पोरं घरच्या घरी गेले, आम्ही फक्त पाच सहा जण आहेत. मी फिल्डिंग परत करता आता बघू नका. ही शेवटची मॅच खेळतो ना, घरी जाऊ. जाम खेळलो. वाजलं किती? पावणे सहा वाजलं. शेवटची मॅच खेळतो. यावेळी तर मॅच यावेळी यांची मॅच घेतली. आमचा होता टार्गेट एकवीसचा, यावेळी एकवीसशे एकवीस नो व्हाईट बॉल टाकल्यान. अंपायर बनल्यावर आता तुम्हाला
Mayur तुला शिवाय येते माझ्या समोर. ए वाजला रे फोन लावून.
आता मी अंपायर बनतोय, तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवतो काही होतो इथून. वाईट.
चले एक काम कर, दो सौ रुपया दे और पचास रुपया काट ओवर एक्टिंग के वजह.
तीन बॉल पंधरा. एवढा तावण मारला पण एक भेटला. हा बॉलिंगला आले आधी. हो आता
अरे दम भरतो लवड्या, दम भरतो यार, नको रे.
दुपारी खेळून काय आमचा पोट भरला नाही, तेव्हापासून आम्ही खेळायला रातचे तर बुक केले. अख्खा खेळायला स्टार्ट केले.
Umpire both side continue.
यही नहीं, अभी और सुनिए.
झाल्यान टुकटुक खेळू नका, एक जोर जोर घ्या. टुकटुक खेळूच नका.
हा खेळू आहे.
तो कसा जोर घेता का बादशा, तो कशी जोर घेता तशी जोर घ्या. हा टाक. पहिली मॅच मी हारल्यावर कोणा घाम फुटतो बघ, किती घाम फुटले बघा तुम्ही. मी शे एका ओव्हरीन तीन विकेट घेतल्या, रन आउट ते पण नाही, एक स्टंप आउट. तर शूटिंगला कोणच नव्हता म्हणून दाखवला नाही. आता आमची बॅटिंग आहे, आम्ही हारलो पहिली मॅच, बघू. आणखी आमची टीम मुंबई आहे, आम्ही कधी पहिली मॅच हारतो. सी एस केला जिंकलं. व्हॉट? मागची ओव्हर तर अख्खी गेली अशीच. आता झाले चालू दुसरी. आमचा सी एस केचा प्लेअर धोनी, ओ नवीन. हे सुटे सोड, अरे सुट ना, सुटे दोन सोड सोड.
दोन रन होती तिथली.
जैसे आंखों की डिबिया में निंदिया और निंदिया में मीठा सा सपना.
जाम खेळलो. आता बघू, आता घरी जाऊ जरा टायमान.
आता तुला कसं वाटतं, तुम्ही पाच मॅच हरलेले आहेत, सहावी मॅच चालू आहे? मला माहितच नाही की बॅट्समॅन की खैस.
पाचही जण पाचही मॅच हारलेले आहेत ही टीम बॅटिंगवाली हे, आणि आमची टीम पक्की जिंकलेली आहे. पंचाखाली हरवले. हे बघा त्यांचा कीप अंपायर. पंचाखाली हारलेले आहेत हे बॅटिंगवाली टीम. पाचीच्या पाचही मॅच. आता ही सहावी मॅच चालू आहे, बघू कोण जिंकतं. यांचं काही रन होत नाही, बॉल बी उगता नाही. हे बघा तुमचा ब्लॉगर धोनीचा फॅन आहे. ही तर बॉलिंगवाल्या भांडणार आले. यांना पाचीच्या पाची मॅच वन साईड पंचाखाली हरवले. हे बघा बॅट्समॅन मनांचा विकेट घेतलेला आहे आधीनी. केला आहे आता. ही बघा आमची बाई मयंक. ओ ओ हिरा बेटा, हिरा बेटे, हिरा बेटे बघतोय देवेंद्र आता पंचाखाली. कसं वाटतं हिमेश, पंचाखाली आणले मॅच?
एकदम बढिया.
बढिया.
त्यांची आम्ही एकदम ओके केली.
सहाच्या सहा मॅच आम्ही जिंकलेलो आहे.
आज जिंकलो नाही, पाच मॅच जिंकलेलो आहे.
तर सहावी मॅच आपल्याच हाताने काय रे आधी सगळ्याच्या सगळ्या टीमीचा नात नाही चालू आली, बोलता हात सुजले.
चालू आहे.
वन साईड पंचा खाली सहावी मॅच पण आपल्या हाताने. कसं वाटतं? आमच्या इथून पहिले राठ्या होता, नंतर आमच्या टीमीन आला. कसं वाटतंय तुला? गार्डन गार्डन
गार्डन गार्डन हो रे.
कसं वाटतं देवेंद्र? आता तुम्ही एवढी भारी फिल्डिंग केलेली आहे, स्टम्पिंग एवढी भारी जमते कशी? ते बघा धोनीचा फॅन आहे म्हणून लाव ना, धोनीचा फॅन आहे म्हणून, धोनीचा फॅन आहे. आता याला कमेंटमध्ये तुम्ही शिव्या द्या, महाराष्ट्रात राहून धोनीला धोनीचा फॅन आहे हो. ते तू आवड्या लवकर आउट झाला, कसं वाटतंय?
अरे अंपायर नाहीत ना.
कसा वाटला आवड्या लवकर आउट झाला? जोश तुझा कुठे गेला तो?
जोश गेला. आता पाच मॅच जिंकलो आपण, आता आपण
आता ही सहावी मॅच पण आपल्या जाता नाही का पंचाखाली. Comedy scene. अरे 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 आवडे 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 आवडे.
आधी कसं वाटतं एवढ्या आउट झाले, कसं वाटतंय?
अक्का इथं आले विशाल का बॉल.
ए आउट होतं का? आउट झाले कसं वाटतं? नो बॉल आहे, व्हिडिओ तिकडे होती. नाही नाही विशालदा चिरी होत नाही, व्लॉग खोटा नको बोलू.
दोन होतं, अजून एक, अजून एक. ए झालं खाल्या. ए केर चल. ए
मित्रांनो, आम्ही निघले आहो. तर एवढं जण ब्लॉग बघता, पाचशे सहाशे जण ब्लॉग बघता, पण कोण लाईक सबस्क्राईब करत नाही, कमेंट करत नाही. असा कसा होईल? आणि टर्फ नाही, टर्फ वालो ना इथं म्हणजे एवढं बेकार येत ना एक मॅच.
काही.